G7 शुगर लिमिटेड गंगाखेड कारखान्याने कपात केलेले पैसे मिळवून देण्याबाबत परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की अंकुश गोपालराव कछवे व भगवान नारायण चंदेल, राहणार इंदेवाडी, तालुका परभणी येथील रहिवासी असून ते शेती व्यवसाय करतात. शेती व्यवसायाबरोबरच ते ट्रॅक्टर व चालक मालकसुद्धा आहे. त्यांनी गंगाखेड शुगर्स लिमिटेड येथे काम केले आणि कुठलेही ॲडव्हान्स न घेता त्यांनी हे काम केले. त्यासोबत गंगाखेड कारखान्याने त्यांना पूर्वकल्पना न देता त्यांचे परस्परच पैसे कपात करून घेतलेले आहेत. सदरील बाब ही त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. त्यांना पैसे लवकर परत मिळावे यासाठी सुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी जिल्हाधिकारी यांना विनम्र विनंती केलेली आहे. जर का पैसे परत मिळाले नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करू, असा इशाराही त्यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
ऊसाचे ह्याचे करार केलेले होते, कोरडे करार, ते जे पैसे देतो म्हणून त्यांनी पैसेच दिले नाहीत. वेळोवेळी प्रत्येक शेतकऱ्याची अशी फसवणूक करायली.
बर.
हो, गंगाखेड वाहन मालकाची शेतकऱ्याच्या ह्याच्यावर.
कोण करायले?
कारखाना.
कोणचा कारखाना, काय नाव?
गंगाखेड शुगर कारखाना.
बर. कधीपासून चालू आहे हे?
2016, 17, 18.
बरं, तुम्ही सगळेजण तिथं काम करता का?
हां, काम करतो.
बरं, सर काय ड्रायव्हर आहेत का गाड्या आहेत तुमच्या?
वाहन वाहतूक, वाहन मालक.
बरं.
प्रत्येक जणाचे आमचे पैसे वेळोवेळी वेळोवेळी त्याने काढतो, आता देतो मग देतो, वरी 6 महिने, वरी 6 महिने, थांबा थांबा. आणि वेळोवेळी त्यांनी असंच फसवणूक केली. बिलकुल शेतकऱ्याच्या एकही रुपया दिला नाही आमच्या वाहन मालकाचा. जिल्हाधिकारी म्हणजे पत्र काढतो म्हणले त्यांना आणि परत साखर आयुक्ताला हे करा म्हणले नांदेडच्या.
भेट द्या मग.
भेट द्या.
आणि आता तुमचे पैसे जरी नाही भेटले तर काय करणार तुम्ही?
नाही भेटले तर आम्ही उपोषण करणार जिल्हाधिकाऱ्यासमोर.
ओके.